महाराष्ट्रातील चारही कृषी विद्यापीठाचा आकृतीबंध जो आहे ना तर तो तयार आहे. जवळपास 11,400 पदासाठी हा आकृतीबंध जो आहे ना तर तो तयार आहे. पण प्रत्यक्षामध्ये आता या आकृतीबंधाविषयी तर आपण जाणूनच घेणार आहोत, पण आता ही जाहिरात कधी येऊ शकते आणि आपल्याला तयारी करण्यासाठी आता ही जी माहिती आहे तर ही पुरेपूर आहे का आणि एकंदरीत आपण शेवटी जाहिरात कधी येऊ शकते याचा देखील अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही महाराष्ट्रातील कुठल्याही स्पर्धा परीक्षेची जर तयारी करणार असाल, TCS, IBPS, MPSC, कृषी, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग असेल किंवा इंजिनिअरिंगच्या कुठल्याही शाखेसाठी जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर आपल्या या ज्या नोट्स आहेत तर या परिपूर्ण नोट्स आहेत. यामध्ये प्रत्येक पानावर यश आहे आणि आपण हँड रिटर्न ज्या नोट्स आहेत ना तर त्या काढलेल्या आहेत आणि या नोट्स तुम्हाला फक्त आणि फक्त 49 रुपीजमध्येच मिळतील. किती? फक्त 49 रुपीजमध्ये. फक्त आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करा ई स्वयंचं आणि तिथून तुम्हाला या सगळ्या PDF notes ज्या आहेत तर त्या मिळतील. करंट अफेअरचे विशेष करून तुम्हाला महावृत्त जे आपलं मासिक आहे आणि साप्ताहिक आहे त्याचे देखील व्हिडिओ मिळतील, नोट्स मिळतील, सगळं काही तुम्हाला फक्त आणि फक्त 49 रुपीजमध्ये. जर तुम्हाला काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असली तर 70 66 155 355 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चला आता बघूया की सदरील ही जी माहिती आलेली आहे सकाळला आपल्या, ठीक आहे, ॲग्रो वनमध्ये ही जी माहिती आलेली आहे तर ही काय माहिती सांगते बघा. चारही विद्यापीठाचा आकृतीबंध, चारही कृषी विद्यापीठाचा आकृतीबंध अंतिम टप्प्यामध्ये, ठीक आहे, अंतिम टप्प्यामध्ये आहे. 938 पदे कमी होण्याची शक्यता, प्रस्ताव वित्त विभागाकडे सादर. नव्हता हा आकृतीबंध जो आहे तो मंजूर झालेला आहे आणि वित्त विभागाच्या मान्यतेसाठी गेलेला आहे. बघा, मी बऱ्याच वेळ सांगत असतो तुम्हाला की कुठलीही भरती येत असेल ना तर त्याच्यासाठी दोन चार ज्या गोष्टी आहेत किंवा शब्द जे आहेत ना तर ते फार महत्त्वाचे असतात. आकृतीबंध आणि वित्त विभागाचा जो रोल आहे ना तर तो महत्त्वाचा असतो. आणि ज्यावेळेस आता हे वित्त विभागाची याला मान्यता मिळेल त्यावेळेस आपल्यासमोर एक कागद येईल आणि नंतर मग मंत्रिमंडळाच्या, कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये यावरती, या प्रस्तावावरती काय होतं की शिक्कामोर्तब होतं आणि नंतर मग तिथून पुढे जाहिरात येते. जाहिरात यायला तिथून पुढे म्हणजे कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीने जरी समजा मान्यता दिली तर तिथून पुढे ऑफिशियल GR वगैरे यायला कमीत कमी 15 दिवस किंवा महिन्याचा लागू शकतो. आता ही सदरील बातमी जी आहे तर ती ही आपली यावरती आहे, ठीक आहे. चारही कृषी विद्यापीठामध्ये 57% अधिक पदे रिक्त असल्याने कारभारावर परिणाम होत आहे. ॲग्रोवनमधून वृत्त प्रसिद्ध झाल्यानंतर आकृतीबंधाची प्रक्रिया वेगाने सुरू झाली असून त्याची मान्यता अंतिम टप्प्यात आलेली आहे. 11,400 पदांचा आकृतीबंध तयार करण्यात आला असून काही विद्यापीठामध्ये वाढीव पदे निर्माण झाल्याने वित्त विभागाच्या मान्यतेनंतर पदभरतीला प्रारंभ होण्याची शक्यता आहे. नव्याने तयार झालेल्या आकृतीबंधात 938 पदे ज्या आहेत तर ती कमी करण्यात आलेली आहे. ठीक आहे, आता सदरील जाहिरात जी आहे तुमच्यापर्यंत काय म्हणतील की टेलिग्रामने पोहोचली पण असणार आहे. आता मला सांगायचा एकच उद्देश आहे की नेमकं जाहिरात कधी येऊ शकते. बघा, आता या 10 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता लागणार आहे आणि आचारसंहितेमध्ये कुठलीही पदभरतीची ऑफिशियल अशी जाहिरात काहीही येऊ शकत नाही. म्हणजे आता ही आचारसंहिता चालणार आहे 31 जानेवारीपर्यंत, तर 31 जानेवारीच्या नंतर जर आली तर सगळ्यात अगोदर जाहिरात जी आहे तर ती आपल्याला चारही कृषी विद्यापीठाची दिसायला मिळणार आहे. म्हणजे आतापासून जर तुम्ही तयारी करायला लागलात, कारण ऑफकोर्स जेव्हा जाहिरात येते तिथून पुढे तर तुमचं पद मिळेलच याची शाश्वती कमी असते, पण आतापासून जर तुम्ही या भरती प्रक्रियेच्या तयारीसाठी पुस्तकात जर डोकं खुपसलं, हातात पेन वही घेऊन जर अभ्यासाला लागलात तर ही जी सुरुवात जी आहे तुमची इतरांच्यापेक्षा तुमची तुम्हाला एक प्लस मार्क्स नक्की देऊन जाणार आहे. आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशान असतील तर नोंदवू शकता. एवढंच थांबतो, पुन्हा भेटूया. राम राम.